हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला हवं. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात काही अशी झालेली आहे. मी म्हटलं चला तर आजची सुरुवात देवपूजेपासूनच करावी. कारण का तर 4-5 दिवस बघा आपल्याला जर पूजेला हात लावायचा नसतो पिरियडच्या काळात, त्यावेळेला देवारीची एवढी बेकार हालत होते ना. आणि आमच्या होना ना त्यामध्ये रोज दिवा लावून जायची सवय आहे आणि त्यामुळं काय होतं की तेल ओतून ओतून त्याच्यामध्ये असं सांडलं जातं साईडून आणि दिवा त्याची प्लेट वगैरे किंवा आजूबाजूला तेलकट हे सगळं एवढं खराब होतं ना की मला अजिबात आवडत नाही ते. पण त्यांची एक श्रद्धा, त्यांना एक वेळ बस चुकेल पण त्यांचा दिवा चुकणार नाही असं त्यांचं आहे. जास्त काही नाही पण देव दिवा वगैरे लावून जातातच सकाळचा. त्यानंतर आता म्हटलं चला आपण त्यातून रिकामं झालोय, पहिलं तर हे क्लीन करून घ्यायचं आहे मला, सगळं स्वच्छ करून मंदिर घ्यायचं आहे. एवढं तेलकट झालेलं ना समई, ते खालचं मंदिर आहे ते, तर ते सगळं मी आता क्लीन करणार आहे. अगोदर काय केलं की समई म्हटलं गरम पाण्यात जे आपली पावडर असते ना सर्फ पावडर, तर ती टाकून मी हे पाणी उकळायला ठेवलं, जेणेकरून ते तेलकटपणा त्याचा पटकन निघतो, असं घासायला वगैरे जास्त लागत नाही. तर गरम पाण्यात पावडर टाकायची आणि आपली समई किंवा तेलकट जे भांडे असतात तर ते टाकायचे आणि थोडा वेळ तसंच राहू द्यायचं, नंतर घासून घ्यायचं. तर ते छान गरम पाण्यात मी सुरुवातीला टाकलं जे तेलकट आहे ते आणि समई वगैरे बाकीचं, आणि म्हटलं चला तोपर्यंत ते छान मुरेल आणि पटकन निघेल. त्या अगोदर आपण हे मंदिर साफ करून घेऊ. काय झालेलं की वरूनसुद्धा असं तेलाची बॉटल मी ठेवते ना तर त्याच्यावर खालचा पेपर किंवा ओतताना साईडून गळतं ते, आणि सकाळची बघा किती घाई असते त्यातसुद्धा ते दिवा लावतात. तर ती चांगली गोष्ट आहे, पण आपल्यालासुद्धा कधी कधी राग येतो बघा, तसं जसं मला येतो तसं तुम्हाला होतं का? तर मला अजिबात आवडत नाही असं नाही का असं घाण केलेलं किंवा असं जास्त वेळ आणि त्यात आपल्याला प्रॉब्लेम असला ना आणि जर हात लावायचा नसेल तर काहीच करू शकत नाही, फक्त चिडचिड होते, बाबा ही गोष्ट अशी झाली, नीट ठेवायला हवी होती त्यांनी, तर असं सगळं होतं. तर मी नवीनच घासणी काढलेली आहे आणि ही देवाची वेगळीच ठेवते, पहिली खराब झाली होती तर ती मी टाकून दिलेली. तर म्हटलं चला आता ही नवीन घासणी काढली आणि छान लिक्विडनं किंवा सर्फ पावडर किंवा शॅम्पूनं तुम्ही हे मंदिर छान स्वच्छ करू शकताय. तर मी येथे शॅम्पू घेतला होता एक पॅकेट. शॅम्पूनं मंदिर हे छान निघतं, चमकतं, व्हाईट आहे ना ग्रेनाईट त्यामुळे, आणि जे डाग असतील तर ते सुद्धा निघतील. तर त्याशिवाय इथं ना दिवा लावल्यावर वरती बघा असं काजळी काळी काळी होते ना, तर कापूर वगैरे आपण जाळतो त्यामुळे, तर ते सुद्धा पटकन निघलं. आता हे बघा स्वच्छ एकदम घासून घेतल्याशिवाय निघत नाही, घासणी लागतेच. असं जर तुम्ही कपड्याने किंवा असं पुसून घ्यावं म्हटलं तर नाही, असं तेलकटपणा वगैरे एवढा निघत नाही. आणि हळूहळू देव घर आहे तर ते काळं होतं ग्रेनाईट, तर जास्त काळं पडून न देता वेळच्या वेळी हे स्वच्छ केलं ना तर स्वच्छ राहतं. तर जास्त आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. तर घासून घ्यायचं आणि स्वच्छ पुसून घ्यायचं एक दोन वेळा, म्हणजे स्वच्छ निघतं. आणि हे मंदिर धुतलं तरी चालतं, पण काय आहे की मी इथं वरती ठेवून दिलं आहे आणि वजनाला एवढं जड आहे ना ते अजिबात हलवू शकत नाही, म्हणून मी तिथंच घासून पुसून घेते. तर असं मी सगळं स्वच्छ करून घेतलं. देव छान उजळून घेतले आज आणि मस्त बघा देवपूजा झाली. मला एवढं प्रसन्न वाटत होतं ना. आणि तस्मय बघा अगदी मध्ये मध्ये एवढा करतोय ना, आणि तिथं उभा राहून ना टेबलवर माझं देवघर आहे तरीसुद्धा हा कारभार असा करतोय. आणि बघा माझे जळते दिवे याने कसे विझवले बघा. मी छान देवपूजा करत होते, मला छान दिवा वगैरे लावून देवपूजा केली ना खूप प्रसन्न होतं. आणि तुपाचा दिवा लावला आणि अगरबत्ती लावत होते, तोपर्यंत बघा याने काय केले तुम्हीच बघा आता. आता याला काय करू शकतो आपण की एवढी चिडचिड होते, पण एक लहान आहे त्याला काय कळतंय असं वाटतं, त्याला ओरडू शकत नाही, तरीसुद्धा मी रागवले असं नाही करायचं, त्याला समजावून सांगते. पण ना मी जेव्हा दिवा लावतो ना आणि त्याचं लक्ष गेलं ना, येऊन तो दिवा फुंकणार म्हणजे फुंकणार असं करतोय. आणि त्याच्यासाठीच मी हे देवघर वरती ठेवले. तो आधी तर खूप कारभार करायचा, सगळं काढून घ्यायचा खेळायला, आणि खूप मग चिडचिड होते. मग लहान आहेत पण त्यांना ओरडू पण शकत नाही, म्हणजे ओरडू शकतोय पण काय त्यांना किती समजणार आहे ना. तर असं सगळं माझा आजचा दिवा ना असा विझलाय बघा. तर असो, त्याला मी नंतर ओरडलेच. आता तुम्ही बघा इथे माझी छान अशी देवपूजा झाली आणि घरात एवढं प्रसन्न वाटत होतं ना. मला एवढं छान वाटतं ना हे असं सगळं देवघर किंवा दिवाबत्ती आपण सकाळची पूजा करतो तर आपल्याला एक पॉझिटिव्हिटी येते, एक एनर्जी येते. आणि हे काम झालं ना देवाचं, मग आपलं पुढल्या कामाला लागायला सुद्धा फ्रेश वाटतं. आणि मलाही तसंच होतं. तुम्हाला कसं वाटतं तर ते सुद्धा नक्की शेअर करा. आणि तुम्ही कशी देवपूजा करता, इथे मला अजून काही बदल करायला हवेत का, तुम्हाला जरा चेंजेस करावे वाटत असतील तर ते सुद्धा सांगा. तर जास्त काही देव नाहीत माझे, मोजकेच आहेत, ते पण मी आता हळूहळू घेतलेले आहेत.
तर अशा पद्धतीने येथे माझी देवपूजा झाली. त्यानंतर मी स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं, कारण सगळं मांडेपर्यंत स्वच्छ करेपर्यंत खूप वेळ गेला होता.
काय करतोय?
आणि हा बघा आगाऊपणा कसा करतोय.
काय घेतलेस दाखव.
माचीस घेतले.
तुला कशाला पाहिजे ते? अगाव दिवा फुकतो, माचीस घेतो. दे मला ते चटकाय दे. Okay, thank you, thank you Tasmai, thank you. काय म्हणणार तू? मी म्हटलं तुला thank you. तू काय बोलणार? Welcome. तस्मैचे कार्टून सुरू आहे. हा, आणि याने बघा फुलं कशी हे केलं. काय? Okay, thank you, welcome. Mood पाहिजे मूड. काय काय खातो तू? चप्पा, भाजी आणि हे बेबी खा. बेबी खातोय? बेबीला पण खाऊ चार. हा, गाडीवर बसो, बेबीला खाऊ चार. ओके.
तर चला त्याच्याशीच थोड्या गप्पा झाल्या आणि आता मी परत एकदा माझं देवघर दाखवते. असं स्वच्छ केले ना 4-5 दिवसानंतर मला तर खूप फ्रेश वाटत होतं आणि तुमच्याशी सुद्धा मी शेअर करते पुन्हा पुन्हा, तुम्ही बोर होत असाल तर हे बघा छान असं देवघर माझं आहे छोटंसं आणि देवपूजासुद्धा झालेली आहे. तुपाची वात लावली, दिवाबत्ती सगळं झाले. आणि चला आता मग पुढचं काम सुरू करूया. आणि त्यानंतर मी आतमध्ये आली, जे हंतरुण होतं तर ते काढूया म्हटलं. देवपूजेच्या अगोदर कधी कधी होतं, कधी कधी नंतर होतं, असं मागं पुढं कामं होतात. पण म्हटलं चला तो जो झोपला होता बराच वेळ नाही का, त्यामुळं ते राहिलेलं होतं काम. आता म्हटलं चला इथं सगळं ब्लँकेट वगैरे सगळं नीटनेटकं ठेवून देते आणि झाडझूड करायची आहे. सकाळचं सगळं रुटीन अशाच पद्धतीचं असतं प्रत्येक महिलेचं. माझंसुद्धा तसंच आहे, काही वेगळं नाही. कारण मुलं शाळेत गेली ना की ह्या कामाला सुरुवात होते आणि तस्मैसोबत हळूहळू माझं चालूच असतं. त्याच्या लहरीवर कधी करून देतो, कधी करून देत नाही, कधी कधी खूप दमवतो, कधी कधी TV बघत बसला तर माझी बरीचशी कामं होऊन जातात. म्हणजे त्याला पोएम वगैरे लावून द्यायची आणि मग मी कामाला लागते आणि तरच माझे व्हिडिओ शूट होतात. ज्यावेळी तो खूप दमवतो ना त्यावेळेला मी अजिबात शूट वगैरे घ्यायच्या मार्गाला लागत नाही. तर मी सगळं क्लीन करून घेतलं, झाडू वगैरे करून, आणि त्यानंतर कपडेसुद्धा झाली होती. आता म्हटलं की चला तूप आईनं दिलं होतं बरं का, माझ्या. तर येताना ना पिशवी तेवढं पॅक करून देते आणि तरीसुद्धा साईडला थोडंसं तेलकट होतंच. आणि तरी मी सुरुवातीला एक बरणी भरून घेतली, ती संपली होती. आता म्हटलं थोडं राहिलेलं आहे त्या बॉटलमध्ये, तर ते सुद्धा काढून घेऊ. आणि बॉटलमध्ये खाली गेलं ना तूप थोडं राहिलं ना तर ते काढता येत नाही, म्हणून म्हटलं चला गरम पाण्यात ही बॉटल ठेवूया, जेणेकरून ते पूर्ण पातळ होईल आणि मला ओततासुद्धा येईल. तर लक्षात आलं की चायपत्तीसुद्धा बरणीतली संपले. चला तर आता ती पण काढून घेते. जे काही राहिलेलं आहे भराभरीची कामं, तर ती जसं संपल तसं मी आत खाली ना तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं की मी सगळा किराणा त्या पिंपामध्येच भरते आणि वरती जे डबे आहेत ना त्यात थोडा थोडा शिल्लक राहिलेला ठेवते, जेणेकरून जे पॅकेट जुना किराणा आपण आणलेला असतो तर तो आधी वापरात येऊ दे, तो संपू दे आणि त्यानंतर आपण दुसरं पॅकेट त्यामध्ये डबे वगैरे स्वच्छ करून किंवा बरणी स्वच्छ करून भरू शकतो. तर अशा पद्धतीनं मी किराणा असा ठेवत असते. आणि जर तुमच्याकडं जास्त मोठं किचन असेल किंवा तर मला बरण्या वगैरे भरून ठेवता येत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. पण बरणीतसुद्धा भरताना पहिला जो माल आहे तो संपवायचा, नाहीतर काय होतं बऱ्याच वेळेला आपण नवीन आणलेला किराणा वरती ठेवला किंवा वरच्यावर पॅकेट किंवा बरण्या भरून ठेवल्या तर तोच संपतो आणि जुना जर अर्धे अर्धे राहिलेले पॅकेट असतील ना तर तो तसाच राहतो आणि खराब होतो. आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तेवढ्याच घ्यायच्या, जेणेकरून नाही का आपल्याला जे आता ह्या महिन्यात कुठलं वेगवेगळे कडधान्य घेताना सुद्धा घ्यावे लागतात, तेच तेच खायला आवडत नाही. कधी छोले घेतले, कधी वाटाणे, कधी मटकी, मूग, या पद्धतीनंच वेगवेगळे बदल करून घ्यायचे महिन्यातून, जसे लागतील तसे. तर बघा गरम पाण्यात ही बॉटल ठेवली ना बरणी, तर एकदम पूर्ण वितळलं होतं. आता हे बरणीत बऱ्यापैकी अजून आहे तूप, त्यामुळे मी ना गरम पाणी त्यामध्ये करून नंतर घालणार आणि स्वयंपाक करताना एखाद्या भाजीत ते पाणी ओतायचं, म्हणजे त्यालासुद्धा फ्लेवर छान होईल आणि आपलं तूपसुद्धा वेस्ट जाणार नाही. आता इथे बघा या शाळेतून आल्या होत्या, छान फ्रेश झाल्या आणि भूक लागली म्हटली तर ड्रॅगन फ्रूट त्या दोघींना खूप आवडतं, तस्मैला पण आवडतं बरं का, तो सुद्धा खूप आवडीनं खातोय. आणि ती छान आता कट करायला लागली आणि शुभ्राचं चालू होतं तर आवरणा कट करणं, तर ती मध्ये मध्ये तिला खूप त्रास देते काही पण करताना बरं का. तिला पण करायचं असतं, पण मी म्हणते सुरीनं कट करायला नको आणि ते नीट तुला कटसुद्धा करता येणार नाही, त्याच्या साली काढता येणार नाही, दीदीकडून कट करून घे. तर तिचं चाललं होतं कसं कसं करते बघू, मी पण नंतर मी कट करणार, असं प्रत्येक वेळी तिचं मध्ये मध्ये असते बरं का, आता तू कर मी नंतर करणार बरं का, नंतर तू नाही करायचं असं. तर तुमच्या घरी असं असतं का बहिणी बहिणींचं किंवा बहीण भावांचं मध्ये मध्ये करायची खूप सवय असते, तशा पद्धतीनं हिचं चालू होतं. आणि श्रुतीनं बघा मस्त अशा स्लाइस बारीक करून घेतल्या, मग तिघांनी हे ड्रॅगन फ्रूट खाल्लं.
आणि शिवाय स्नॅक वगैरे फ्रूट अजून होते तर ते सुद्धा त्यांना लागेल तसं ते घेतातच. दुपारच्या वेळेत त्यांना फ्रूटच खायला आवडतं, त्यामुळं कधी तर मी फ्रूट, कधी तर मग त्यांना दुसरं काही खायचं असेल तर बनवायला लागतंच. तर म्हटलं आता शेंगदाण्याचे जे लाडू केले होते ना ते संपले होते. शिवाय इथं शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये जास्तीत जास्त वापर होतो रोजच्या, तर म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाचा. तर मी म्हटलं चला शेंगदाण्याची कूट करून ठेवू, लागलंच आपण शेंगदाण्याचे लाडूसुद्धा बनवू. आणि शेंगदाण्याचे लाडू खूप हेल्दी आहेत, मुलांना जर सकाळी रोज एक दिला ना तर हिमोग्लोबिन आहे तर ते चांगलं राहतं. तर त्यामुळे पौष्टिक आहे, तर आवर्जून हे लाडू कंपल्सरी घरामध्ये मुलांना द्यावेच. शिवाय आपण सुद्धा खावं, कारण आपल्याला सुद्धा सगळे पौष्टिक किंवा हेल्दी राहण्याची खूप गरज आहे. बऱ्याच गोष्टी आपल्यावरच डिपेंड असतात, अख्खं घर सगळं आपल्या वरच डिपेंड असतं. आणि जर आपण हेल्दी नसेल ना तर कोणतंच काम नीट होत नाही बघा. त्यामुळं आपण स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि माझंही तसंच झालं आहे. आता ना तब्येत दिसायला दिसते, पण काय होतंय की रक्त कमी आहे बघा. 7 पॉईंट रक्त आहे म्हणून सांगितलं मध्ये, आता गेलेलो त्रास होत होता म्हणून.
झाले का लाडू?
बघ थोडेच राहिले. केलंच काय व्हिडिओ स्टार्ट?
केला की.
ब्राईटनेस वाढवला नाहीस ना? व्हिडिओला क्लिअरिटी दिसली तर मी म्हणणार आहे तू फिल्टर लावला आजची.
<laughs> नाही ग.
आमचे नॅचरली व्हिडिओ आहे आणि आमच्याकडे हा एकच बल्ब आहे. बल्ब दाखव. हा एक लॅम्प आहे आणि नॅचरली एवढा नको झूम करून दाखवू. आणि नॅचरली खिडकीतून उजेड येईल तेवढी, कारण इथून या एक साईड बंद ठेवते आणि एक साईड चालू ठेवते. आणि तर असं ब्राईटनेस कमी जास्त होऊ शकतोय, आभाळ आलं किंवा काय, तर कधी कधी ऊन जास्त पडलं तर उजेड छान येतो, त्यामुळे व्हिडिओची क्लिअरिटी छान होते त्यावेळेला. तर आता चाललेले लाडू, शेंगदाण्याचे लाडू.
मम्मी तस्मै उठला.
तर शेंगदाण्याचे लाडू उठला का? बरं ठीक आहे, झोका दे 2 मिनिटं.
असं करत असं करत बसले.
कसं करताय असं?
झोका दे माझे लाडू होईपर्यंत. तर लाडू होत आलेत. आणि लाडू कशासाठी करते, कुणासाठी करते, तर तस्मै पण आवडीने खातो, <laughs> सॉरी, आवडीने खातो शेंगदाण्याचे लाडू आणि ते पौष्टिक पण आहे.
<laughs>
आणि माझं असं झालंय की माझ्या शरीरात हिमोग्लोबिन खूप कमी आहे असं सांगितलंय, त्यामुळं मी पण खाते आणि आम्ही दोघं काही फॅमिली पूर्ण खाते. एवढे लाडू मला 4 दिवस सुद्धा पुरणार नाही. <laughs> कारण काही पदार्थ केला ना, जर तुमची फॅमिली मोठी असली ना तर कुठलाच पदार्थ जास्त काळ टिकू शकत नाही. तसंच आहे आमचं पण. आता चकल्या त्या दिवशी मी केल्या, व्हिडिओ दाखवला, त्यानंतर मी काही बनवलं नव्हतं बरं का. आता हे 4-5 दिवसात ते संपले आणि आता म्हटलं चला शेंगदाण्याचे लाडू करूया, जेणेकरून एक एक खायचा रोज, एक एकच. हा श्रुती,
एक एक एकने काय होईल?
असं असते याचं. टेस्ट लागली तर एक काय, एका दिवशी 2, फिरत फिरत चालू असते. तर असं माझं मत आहे की पौष्टिक म्हणून एकच खावा असं मी सांगते, पण माझं कोणी ऐकत नाही. <laughs> मस्त असे लाडू आता मी पण टेस्ट करते, श्रुती पण करेलच. तर आम्ही लाडू मस्त खाऊन घेतो. छान होत आहेत, नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना सुद्धा द्या. किमान रोज एक लाडू. आणि छोट्या ब्रेकसाठी वगैरे आता मुलांना काहीतरी द्यावं लागतं, त्यासाठी सुद्धा लाडू रोज एक दिला तरी चालेल. कारण कधी कधी मुलं सकाळी एवढ्या लवकर काही खात नाहीत, त्यामुळं असे लाडू बनवून ठेवा आणि मुलांना द्या. चला तर बाय. व्हिडिओ इथंवर पाहत आलाय तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा, जेणेकरून मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ठीक आहे, बाय.